माफी माग, माफी माग.
माफी मागते, मेरा सत्तर परसेंट महाराष्ट्र स्टाफ ही है मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
कंपनी से आर्य गोल्ड है.
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतोय, बोल.
जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है, तो मैं इसको तुरंत डिलीट.
लिहून दे, चल, लेखी स्वरूपात पाहिजे, लगेच द्यायचं. आणि मॅडम आता मध्ये नाही बोलायचं हा.
मुंबईत पुन्हा एकदा मनसे कार्यकर्त्यांना आक्रमक होऊन अशा प्रकारे मराठीच्या मुद्द्यावरून शाळा घ्यावी लागली आहे.
माफी माग, माफी माग.
माफी मागते, मेरा सत्तर परसेंट महाराष्ट्र स्टाफ ही है मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
कंपनी से आर्य गोल्ड है. माझ्या मी हाँ?
होय, तुम्ही मराठी आहात ना? हा, मग मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
हे संजय भाऊ.
रात संध्याकाळी टाकली.
संध्याकाळी टाकलेली.
आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि मी यायच्या अगोदरच दोन तीन कॉल येऊन गेले.
हा, मग टाकताना कोणी टाकली?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तर ती नवीन एक सर, पंधरा सोळा दिवस झाले तिला येऊन.
कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा. मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दर वेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहेत, आमच्याकडे एच आर मराठी आहे.
नहीं, हमारा सत्तर परसेंट सत्तर सत्तर परसेंट हमारा महाराष्ट्र.
माफी मागायची,
अंधेरी पूर्वेकडच्या मरोळ एम I D C भागातल्या आर्या गोल्ड कंपनीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर या पदासाठी वॅकन्सी होती. त्यासाठीची जाहिरात त्यांनी काढली, पण जाहिरातीत बिगर महाराष्ट्रीयन माणसासाठीच ही जागा असल्याचं स्पष्टपणे लिहिलं होतं. ही माहिती मिळताच मनसे कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या मालकाचा समाचार घेतला. महाराष्ट्रात राहून मराठी माणसालाच नोकरी नाकारणाऱ्या मालकाला मनसे स्टाईलने जाब विचारला. कंपनीच्या मालकाला अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागायला लावली.
त्याची माफी मागतोय, बोल.
जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज विशेष लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठली तरी मुंबईमध्ये कंपनी आहे. या कंपनीने भरतीसाठी, नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू घेणारे येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्रीयन नसावी असं त्यांनी काहीतरी हे दिलेले. मुळात ही डेअरिंग यांची होतेच कशी, आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर, म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्रांना मध्ये महाराष्ट्रीयन लोकांना नोकरी नाही तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.